कोवळे किरण संवाद आपुलकीचा, मुलांचे व्यक्तिमत्व साकारताना या कार्यक्रमाचं आयोजन कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा हॉल इथे करण्यात आलं होतं. अपेक्षांचे ओझे लादताना व आपल्या पाल्यांच्या समस्या समजून न घेतल्यानंच अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे पाल्यांनी चांगली कामगिरी करावी असं वाटत असेल तर त्यांच्यासोबत सुसंवाद साधत संभाव्य धोके व नुकसान टाळता येऊ शकते, असा सूर या चर्चेतून उमटला. होमिओपॅथ आणि मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर ऋषिनीत सौदागर आणि शिक्षण अभ्यासक व इस्पेलियर ग्रुप ऑफ स्कूलचे अध्यक्ष सचिन जोशी यांनी यावेळी पालकांशी संवाद साधताना मार्गदर्शन केलं. मुलांचे व्यक्तिमत्व साकारताना या संकल्पनेवर यावेळी मांडणी केली. पालकत्वाच्या भूमिकेत पाल्यांचे संगोपन करताना त्यांच्या शारीरिक आणि मानसिक स्तरावरील आव्हानावर यावेळी चर्चा झाली. अनेकदा पालकांकडून पाल्यांच्या अपेक्षांची पूर्ती न होणे, पाल्याच्या योग्य दिशेने वाढीसाठी भोवताली योग्य वातावरण उपलब्ध न होणे किंवा अनेक शारीरिक व मानसिक समस्यांमुळे पाल्यांच्या अध्ययन प्रक्रियेतही अडसर निर्माण होत असल्याचे निष्कर्ष मांडताना उपाययोजना सुचवण्यात आल्या.
कारण की प्रत्येक त्या इन्क्विजिटिव्ह माइंड, जसं सर म्हणाले की त्या इन्क्विजिटिव्ह माइंडला जो रिस्पॉन्स आला पाहिजे तो त्याचा स्वतःचा रिफ्लेक्ट असला पाहिजे. आणि ते रिफ्लेक्शन क्रिएट करायला आपण त्यांचं मिरर बनायचं नाही. ते स्वतःचं मिरर तयार करतील आणि स्वतःचं व्यक्तिमत्व स्वतः तयार करतील. फक्त आपल्याला त्यांना एक असं म्हणतात ना, असा एखादा पडायला लागले का फक्त आपण हात देतो, that's it. आणि पालकत्वाबद्दल वारंवार आज खूप पुढे चर्चा बाकी आहे. एक एक विषय येत जातील, उलगडत जातील. एक छोटंसं उदाहरण देतो मी की एखादं मुलगा जेव्हा पडतं ना, तेव्हा आजकाल असं झालेलं आहे की लगेच आई वडील जाऊन त्याला उचलायला लागतात, जसं काही एकदम पाय तंगडं तुटलं, हे फुटलं. पण त्यांना हे कळत नाही की जोपर्यंत तो पडणार नाही, तो ब्रेनला ते कळणार नाही की मला बॅलन्स कसं करायचं. अर्थ असा नाही आहे की त्याला जाऊन धडकू द्यायचं आहे. गंमत अशी आहे की we are trying to over protect, under protect or expose. आणि लास्ट we R, आपण त्यांना स्वतःला स्व, मी म्हटलो स्व म्हणजे इगो डेव्हलप त्यांचा होऊ देत नाहीये, कारण की आपण स्वतःचे रिफ्लेक्शन्स त्यांच्यावर थोपावत आहोत. सो पहिली टीप एवढी राहील, टीप ओरिएंटेड असल्यामुळे जेव्हा ते तुमच्याशी संवाद साधत असतील तेव्हा आपल्या सूचना त्यांच्याती लादू नका, त्यांना ऐकून घ्या. दुसरं, त्या क्षणाला वाटत असेल हे चुकतंय, ते इमिजिएट करेक्शन मोडमध्ये जाऊ नका, कारण की तिथेचे जे अनुभव जे आहेत, एक्सपिरियन्स आहे, तो दाबला जातो. इगो डेव्हलपमेंट जी होत असते ही नेहमी अनुभवातनच होत असते.
कॅल्क्युलेटर रिस्क घेऊ दिली पाहिजे असं म्हणायचं का तुम्हाला?
येस.
ॲब्सोल्युटली. म्हणजे मी म्हणत नाही की त्याला बिल्डिंगच्या कडेवरती जाऊन उभं करायला सांगा, पण जे दैनंदिनी जीवनामधले जे छोटे छोटे महत्त्वाचे अनुभव आहेत हे त्यांना घेऊ द्या. आणि त्या एखादा वाईट एक्सपिरियन्स आला तर त्याच्यावरती आपले रिफ्लेक्शन नाही टाकायचे, मी तुला आधीच बोललो होतो, तुला मी आधीच सांगितलं होतं, तू ऐकतच नाही. ह्याने त्याचे एक्सपिरियन्स घेण्याचा जो पुढचा स्टेप आहे तो त्याचा खालावतो.
सर्वांनी डोळे बंद करा आणि तुमच्या डोळ्यासमोर तुमचा आवडता खायचा पदार्थ आणा. आणला तुमचा आवडता खायचा पदार्थ. आता तो खायचा आवडता पदार्थ तुम्ही खाणार आहात. छान मस्त तो पदार्थ तुम्ही खाणार आहात. ओके, आता डोळे उघडा. काय झालं? आलं नाही इथं सलवा आला, लाळ आली, असं काहीतरी. काही ना तर काही जण इतके हायली, मी अजून 30 सेकंद कंटिन्यू केला असतं तर काही जण एवढे हायली सजेस्टेबल असतात, त्यांना तो पदार्थ दिसतो, काही ना त्याचा वास येतो. कारण की शरीर आणि मनाचं हे खूप जवळचं नातं असतं. त्यामुळे कारण की आपण सर्वच जण हायली सजेस्टेबल असतो. आणि लहान मुलं ज्याला आम्ही सायकोलॉजीच्या भाषेमध्ये जवळजवळ 8 ते 12 वर्षापर्यंत क्रिटिकल फॅकल्टी डेव्हलप झाली नसते. म्हणजे आपलं जे मन असतं, सबकॉन्शियस माइंड आणि कॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंड हे केव्हा ॲक्टिव्ह होतं? साधारण 8-10 वर्षानंतर. 8-10 वर्षापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याचं सबकॉन्शियस माइंडच ॲक्टिव्ह असतं. सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय की त्या माइंडला जे सांगितलं ते करत असतं. आणि क्रिटिकल फॅकल्टी काय करायचं काय करू नये ह्या ज्या गोष्टी असतात त्या साधारणतः 8-10 वर्षानंतर त्या डेव्हलप होत असतात. होतं काय, आपल्या मनाला सबकॉन्शियस माइंडला आपण जे सांगू ते तसं ॲक्सेप्ट असतं. आता होतं काय की आई फॉर एक्झाम्पल समजा चालले तुम्ही काय म्हणतात शालिमार चौकातून चाललेले, तिथे छान त्या टपऱ्या आहेत, एकदम वडापावची दिसली किंवा भेळची गाडी दिसली. मुलगा म्हणतो, ऐ आई मला वडापाव काय किंवा भेळ खायची. ऐ संध्याकाळची वेळ, पाऊस पडतोय किंवा काय यावेळेस भेळ खायची नसते, पोट दुखतं. आता तो बोलून बसते तुम्ही, तो तुम्हाला सोडून एखाद वेळेस केव्हा ज्या वेळेस त्या सीनमध्ये खाईल त्यावेळेस त्याचं पोट दुखेल. आणि तुम्ही त्याला डायरेक्ट सजेशन्स टाकलेले असतात. ओके, किंवा बिसलरी तर फार कॉमनच आहे. तुम्ही इथून 100 किलोमीटर रस्ता बदलला आणि दुसरी पाण्याची बॉटल घेतली की पोट दुखतं. आईने आजीने घरच्यांनी एवढं कंडिशन केलेलं असतं की नो डाऊट पाणी खराब असं होतं, पण त्याचा प्रमाण जास्त असतं सजेस्टिबिलिटीमुळे.
या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं विद्यार्थी, पालक उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.